श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले स्वागत आहे. श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलला आपण जर अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करावं अशी मी आपल्याला विनंती करतो. श्रोते हो, सध्या मी आपल्याला श्रीकांत सिनकर यांनी लिहिलेल्या विविध पोलीस तपास कथा, डिटेक्टिव्ह कथा सादर करत आहे. याच सिरीजमध्ये मी आपल्याला आज श्रीकांत सिनकर यांनी लिहिलेली एक पोलीस तपास कथा सादर करत आहे. कथेचं नाव आहे श्री सत्यनारायणाची कृपा. सकाळचे 10 वाजले होते. शिवडी पोलीस स्टेशनमध्ये चार्ज रूममध्ये बसून सब इन्स्पेक्टर इसापुरे त्यांच्यासमोर बसलेल्या एका इस्माची NC तक्रार लिहून घेत होते. इसापुरे तक्रार लिहून घेण्याच्या कामात व्यग्र असताना पोलीस स्टेशनच्या आवारात एक अँबॅसेडर गाडी येऊन उभी राहिली आणि या गाडीतून जितेंद्र कांचनलाल शहा खाली उतरले. श्री शहा हे मेसर्स रायमुनिया अँड कंपनीचे मालक होते. या कंपनीचे ऑफिस ऑपेरा हाऊस येथे होते, तर कंपनीचे गोदाम शिवडी कोळीवाडा रोड येथे होते. शहा रोज गोदाम बंद करून आपल्या घरी जायचे. आदल्या दिवशी रात्री गोदाम बंद करून श्री शहा आपल्या घरी परतले होते. घरी परतताना त्यांच्या डोक्यात त्यावेळी गोदामात असलेल्या रंगाच्या डब्यांचा विचार सुरू होता. हे रंगाचे डबे त्यांना दुसऱ्या दिवशी एका ऑटोमोबाईल कंपनीला पाठवायचे होते. जवळजवळ 15,000 रुपये किमतीचा रंग शहांच्या गोदामात पडून होता. हा रंग बाजारात सिंथेटिक पेंट या नावाने ओळखला जात होता. मोटारी रंगवण्यासाठी या रंगाचा उपयोग होत होता. शहांच्या गोदामात हा रंग निरनिराळ्या डब्यात भरून ठेवला होता. हे डबे लाकडी खोक्यातून ठेवण्यात आले होते. हे खोके अर्थातच पार्सलचे होते. ही पार्सल दुसऱ्या दिवशी सकाळी शहा पाठवणार होते. या खोक्यात अत्यंत किमती रंगाचे डबे असल्यामुळे हे डबे कुठेही फुटू नयेत अथवा डब्यांची इतर कोणतीही हानी होऊ नये म्हणून या खोक्यातून तांदळाचा भुसाही भरण्यात आला होता. या पार्सलची योग्य ती व्यवस्था करून शहा आपल्या घरी परतले होते. दुसऱ्या दिवशी सकाळी 9 वाजता शहांच्या घरातील फोन वाजला. हा फोन शहांच्या एका कामगारानं केला होता. परंतु फोनवर अधिक काही माहिती न देता त्यानं फक्त शहांना ताबडतोब गोडाऊनवर या असं सांगितलं. कामगारांना दिलेल्या अपुऱ्या माहितीमुळे शहा थोडेसे वैतागले. परंतु कामगारांमध्ये काही भांडणं झाली असावी असं समजून शहा तातडीने गोडाऊनमध्ये येण्यास निघाले. आपल्या कामगारात काही भांडणं झाली असतील अशी जी त्यांची कल्पना होती ती चुकीची होती. वस्तुस्थिती अशी होती की शहांचं गोदाम आदल्या रात्री फोडण्यात आलं होतं.
गोदामातील सर्वच्या सर्व रंगाचे डबे चोरट्यांनी पळवले होते. शहांचा मुनीमजी नेहमीप्रमाणे सकाळी गोदामावर आला. त्यानं आपल्या जवळच्या चावीनं गोदाम उघडून आत प्रवेश केला, पण त्याला आश्चर्याचा मोठा धक्काच बसला. गोदामाची मागची भिंत फोडण्यात आली होती आणि तिथे एक मोठं भगदाड निर्माण झालं होतं. हे दृश्य पाहताच मुनिमांच्या छातीत धस्स झालं. तो लगबगीनं पुढे आला. त्यानं रंगांच्या डब्याकडे नजर टाकली, परंतु त्या जागेवर एकही डबा नव्हता अथवा डबा ठेवण्यात आलेले खोकेही नव्हते. हे सर्वच्या सर्व खोके गोदामातून नाहीसे झाले होते. गोदामातील हा प्रकार पाहताच मुनीमजीने ताबडतोब शहांना फोन केला आणि ताबडतोब गोदामावर बोलवले. गोदामावर येताच शहांना एकूण प्रकार समजला आणि ते एकदम खचून गेले. 15,000 रुपयांचा आपला रंग चोरीस गेलेला पाहून शहा विलक्षण कष्टी झाले. त्याच अवस्थेत ते शिवडी पोलीस स्टेशनला येऊन दाखल झाले. सब इन्स्पेक्टर इसापुरे यांनी हाऊस ब्रेकिंगची भानगड समजताच शहांना घेऊन ते शिवडी पोलीस स्टेशनचे डिटेक्शन ऑफिसर श्री जयेंद्र वालावलकर यांच्या रूममध्ये शिरले. वालावलकर आपल्या रूममध्ये बसून काहीतरी कागदपत्र पाहत होते आणि शहांचे गोदाम फोडल्याचे समजताच वालावलकर पुढील हालचालीस लागले. त्यांनी आपले वरिष्ठ अधिकारी इन्स्पेक्टर जाफर आणि डेप्युटी इन्स्पेक्टर नारायण देसाई यांची भेट घेऊन या नव्या गुन्ह्याची माहिती दिली. आपल्या विभागात एक मोठी चोरी झाली आहे समजताच देसाई, वालावलकर, इसापुरे आणि डिटेक्शन स्टाफचे शिपाई बाजीराव जगताप, श्रीधर आणि मोहन तातडीने शहांच्या गोदामावर येऊन धडकले. शहांचे गोदाम मागच्या बाजूनं फोडण्यात आलं होतं. घटनास्थळी पोहोचताच पोलीस पार्टी मागच्या बाजूस आली तेव्हा त्यांना गोदामाच्या मागच्या भिंतीस 5-6 फूट रुंदीचं एक खिंडार पडलेलं दिसलं. हे खिंडार नजरेस पडताच पोलीस पार्टीनं त्या खिंडारातून प्रवेश केला. देसाई वालावलकर आतल्या भागाची पाहणी करू लागले. गोदामाला पडलेले खिंडार लक्षात घेता आणि चोरीस गेलेला माल विचारात घेता हे काम एक दोन माणसांचे नसून अधिक लोकांचे आहे ही गोष्ट वालावलकर लगेच समजून चुकले. त्याचबरोबर ज्या अर्थी सर्वच्या सर्व लाकडी खोके नाहीसे झाले आहेत त्या अर्थी या चोरीसाठी एखाद्या वाहनाचा उपयोग करण्यात आला असावा असा संशय देसाई वालावलकर यांना आला. एखाद्या वाहनातून चोरलेला माल नेण्यात आला असावा असा संशय निश्चित झाल्यावर ते वाहन कोणते असावे याचा विचार करण्यात आला. श्री शहा यांच्याकडून रंगाचे डबे ठेवण्यात आलेल्या खोक्यांचे माप समजताच हे खोके टेम्पोतून नेता येणार नाही आणि त्यासाठी ट्रकचाच उपयोग केला असावा याची खात्री वालावलकरांना झाली. त्याचप्रमाणे आणखीन एक गोष्ट देसाई आणि वालावलकर यांच्या नजरेस पडली, तो म्हणजे तांदळाचा भुसा.
पॅकिंगसाठी वापरण्यात आलेल्या तांदळाचा हा भुसा गोदामापासून रस्त्यापर्यंत 20-25 फुटापर्यंत पडलेला दिसत होता. या 25 फुटानंतर मात्र हा भुसा पोलिसांना दिसला नाही. म्हणजे जो ट्रक या चोरीसाठी वापरण्यात आला होता तो ट्रक इथेच कुठेतरी उभा करण्यात आला असावा, ती जागा पोलिसांना समजली. आता प्रश्न असा होता की चोरी नेमकी किती वाजता झाली? शिवडी पोलीस स्टेशनच्या सर्व्हेलन्स स्टाफने आदल्या रात्री नेहमीप्रमाणे पेट्रोलिंग करताना रात्री 1 वाजता शहांच्या गोदामाजवळून फेरफटका मारलेला होता. तेव्हा गोदाम जसेच्या तसेच होते. म्हणजे रात्री 1 वाजल्यानंतरच गोदाम फोडण्यात आले असावे असा तर्क सहज करण्यात येत होता. चोरीचा सर्व माल ट्रकमधून नेण्यात आला असावा याची पक्की खात्री वालावलकरांना होती. त्यांनी त्या दिशेने तपास करण्यास सुरुवात केली. शिवडी बंदरावर रोज जे ट्रक ये जा करायचे त्या ट्रकची माहिती मिळवण्यासाठी वालावलकर आपल्या स्टाफसह बंदराच्या रोखाने निघाले. बंदरावरील काही हमालांकडून त्यांनी ट्रकचे नंबर मिळताच वालावलकरांनी ट्रॅफिक कंट्रोल रूम बरोबर संपर्क साधला आणि त्या त्या ट्रक मालकाचे नाव पत्ते मिळवले. ही यादी तयार होताच वालावलकरांची जीप कार त्या ट्रकच्या शोधार्थ बाहेर पडली. ते ट्रक दृष्टीस पडताच त्या त्या ट्रकमध्ये तांदळाचा भुसा आढळतो की काय हे वालावलकरांना पाहायचे होते. असा थोडाफार खाली पडलेला भुसा ते एखाद्या ट्रकमध्ये आढळताच वालावलकरांना पुढची हालचाल करणं सोपे पडणार होते. संध्याकाळी 4 वाजेपर्यंत वालावलकर निरनिराळ्या ट्रक्सच्या शोधार्थ फिरत होते. तोपर्यंत त्यांना सर्वच ट्रक सापडले होते असं नव्हे. काही ट्रक त्यांना सापडले तर काही ट्रक आपल्या रोजच्या व्यवहारासाठी बाहेर गेले होते. वालावलकर स्वतः जरी ट्रकच्या शोधार्थ बाहेर पडले होते तरी चोरण्यात आलेला ट्रक विक्रीसाठी जिथे जाण्याची शक्यता होती तिथे तेथे त्यांनी आपले इतर सहाय्यक पाठवले होतेच. इतकंच नव्हे तर या चोरीचा तपास शक्य तितक्या लवकर लागावा म्हणून deputy inspector Desai Shivdi police स्टेशनमध्ये बसून मुंबईतील निरनिराळ्या पोलीस स्टेशनबरोबर संपर्क साधत होते. संध्याकाळी 4:30च्या सुमारास वालावलकरांनी आपला मोहरा काळबादेवीच्या दिशेने वळवला. काळबादेवीला घेवरचंद जैन नावाचा एक गृहस्थ राहत होता. या जैनच्या मालकीचा एक ट्रक होता. त्या ट्रकचा नंबर होता MRS 6793. हा ट्रक गुन्हा घडला त्या दिवसाच्या आधी 2 रात्र तिथे येऊन गेल्याची माहिती वालावलकरांना मिळाली होती. ही माहिती त्यांना अगदी आश्चर्यकारकरित्या मिळाली होती. ज्या रात्री शहांचे गोदाम फोडण्यात आले होते त्याच रात्री 8 वाजता वालावलकरांनी तिथे जवळ असलेल्या एका मटका अड्ड्यावर छापा घालून काही इस्मांना अटक केली होती. या मंडळींमध्येच अब्दुल नावाचा एक मुसलमान वालावलकरांनी धरलेला होता. हा अब्दुल शहांच्या गोदामाजवळच राहत होता आणि त्याने लागोपाठ 2 रात्री शहाच्या गोदामांजवळ MRS 6793 हा ट्रक बघितला होता. लागोपाठ 2 रात्री हा ट्रक शहांच्या गोदामाजवळ का आला याचं अब्दुलला कारण समजलं नव्हतं, परंतु सहज म्हणून त्याने त्या ट्रकचा नंबर आपल्या लक्षात ठेवला होता.
वालावलकर जेव्हा ट्रकच्या शोधार्थ निघून गेले तेव्हा गोदामावरील आपलं चौकशीचं काम आटपून देसाई पोलीस स्टेशनमध्ये परतले होते. तोपर्यंत पोलीस स्टेशनमध्ये या हाऊस ब्रेकिंगची बातमी पसरली होती. ही बातमी लॉकअप ड्युटीवर असलेल्या एका शिपायालाही समजली होती. त्यामुळे साहजिकच हा शिपाई लॉकअपमध्ये असलेल्या काही आरोपींबरोबर या चोरीच्या संदर्भात गप्पा मारू लागला. याच आरोपींमध्ये अब्दुल देखील होता. आपल्या घराजवळचे एक गोदाम फोडण्यात आले आहे आणि त्या गोदामातील माल ट्रकने पळवण्यात आला आहे हे त्या शिपायाकडून अब्दुलला समजताच तो थक्क झाला. क्षणार्धात त्याच्या नजरेसमोर MRS 6793 हा ट्रक उभा राहिला. अब्दुलला या ट्रकची माहिती आहे समजताच त्या हवालदारानं अब्दुलला लॉकअपमधून बाहेर काढले आणि देसाईंसमोर उभं केले. आपल्या पोलीस स्टेशनमध्येच हाऊस ब्रेकिंगचा थोडासा क्लू लागताच पोलिसांनी ट्रॅफिक कंट्रोलकडून या ट्रकच्या मालकाचा पत्ता फोनवरून मिळवला. दरम्यान वालावलकर मुंबईतील निरनिराळ्या ठिकाणाहून आपल्या पोलीस स्टेशनला सारखे फोन करतच होते. संध्याकाळी त्यांनी जेव्हा फोन केला तेव्हा देसाईंनी त्यांना या नव्या ट्रकची माहिती दिली. ही नवी माहिती मिळाल्यामुळेच वालावलकर काळबादेवीला जाण्यासाठी निघाले होते. वालावलकरच्या सुदैवाने काळबादेवीला त्यांना जैन सापडला. पण जैनच्या घराबाहेर त्यांना जो हवा होता तो MRS 6793 हा ट्रक नव्हता. वालावलकरांनी जैनला त्या ट्रकबद्दल विचारताच जैननं काही वेगळीच माहिती वालावलकरांना दिली. आपला ट्रक जैननं कांबळे नावाच्या एका माणसाला भाड्याने दिला होता ही माहिती त्यांनी दिली. ही माहिती मिळताच वालावलकर मनातल्या मनात थोडेसे चरफडले. सबंध दिवस धावपळ करूनही त्यांच्या हाती कसलं सूत लागलं नव्हतं. पण त्यांचं सुदैव एवढं होतं की जैनला कांबळेचं घर मात्र माहिती होतं. कांबळे सयानी रोडवर राहत होता. लगेच जैनला बरोबर घेऊन वालावलकर सयानी रोडवर जाण्यास निघाले. पोलीस पार्टी जैनला बरोबर घेऊन सयानी रोडवर कांबळेच्या घरी येऊन पोचली तेव्हा संध्याकाळचे 6 वाजून गेले होते आणि त्याचवेळी कांबळेंच्या घरात सुरू असलेली सत्यनारायणाची पूजा संपत आलेली होती. आपल्या घराच्या दारात पोलीस पार्टी पाहताच कांबळे चकित झालं आणि त्याने घाईघाईने पूजा संपवली. कांबळेच्या दारातच MRS 6793 हा ट्रक उभा होता. इतकंच नव्हे तर त्या ट्रकचे चारही टायर्स काढण्यात आले होते आणि ट्रक लोखंडी ठोकळ्यांवर उभा केला होता. या अशा अवस्थेत ट्रक पाहून वालावलकर थोडे बोचकाळ्यात पडले. त्यांना समजेना की हा काय प्रकार येतो. त्यांनी ट्रकच्या या अवस्थेची जेव्हा कांबळेंकडे चौकशी केली तेव्हा ट्रक 4-5 दिवसापासून नादुरुस्त झाला असल्याचं कांबळेंनी वालावलकरांना सांगितलं. कांबळेचे उत्तर ऐकता वालावलकर विचार करू लागले. इतक्यात कांबळेने त्यांना त्यांच्या स्टाफला घरात बोलवून पूजेचा प्रसाद घेण्याविषयी विनंती केली. ही विनंती पोलीस पार्टीने मान्य केली आणि तीर्थप्रसाद घेऊन ते कांबळेच्या घरातून बाहेर पडले.
सत्यनारायणाची पूजा करता करता या गुन्ह्याचा तपास लवकर लागो अशी मनातल्या मनात प्रार्थना करण्यास वालावलकर विसरले नाहीत. कांबळेच्या घरातून बाहेर पडताच वालावलकरांची जीप कार परळ टीटीच्या दिशेने रोखाने निघाली. जीपमध्ये वालावलकर आपल्या मनाशी कांबळेच्या मोडलेल्या ट्रकचा विचार करत होते. हा विचार करत असताना सहज त्यांना देसाईंचे फोनवरचे बोलणे आठवले. MRS 6793 हा ट्रक लागोपाठ 2 रात्री शहांच्या गोदामाजवळ आलेला होता असं देसाईंनी त्यांना फोनवर सांगितलं होतं. पण कांबळे तर आपला ट्रक 4-5 दिवस नादुरुस्त आहे असे वालावलकरांना म्हणत होता. ही विसंगती लक्षात येताच वालावलकरांनी आपली जीप पुन्हा माघारी वळवली आणि पुन्हा कांबळेंचे घर गाठले. कांबळे आपल्या घरात पूजेच्या समारंभात दंग झाला होता. आपल्या घरात नुकतीच तीर्थप्रसाद घेऊन गेलेली पोलीस पार्टी पुन्हा आली याची त्याला कल्पना नव्हती. वालावलकर जेव्हा कांबळेंच्या घराबाहेर पोहोचले तेव्हा कांबळेंच्या घराच्या दारात उभा असलेल्या ट्रकपाशी ते पोहोचले आणि ट्रकवर चढून त्यांनी आत डोकावून पाहिले. वालावलकरांनी आत डोकावून पाहताच त्यांना आश्चर्याचा धक्का बसला. कांबळेंचा ट्रक पूर्णपणे रिकामा होता खरा, पण त्या ट्रकमध्ये ठिकठिकाणी तांदळाचा भुसा पडलेला वालावलकरांना दिसला. हा भुसा नजरेस पडताच वालावलकरांनी समाधानाचा सुस्कारा सोडला आणि कांबळेला बाहेर हाक मारली. वालावलकरांची हाक ऐकताच कांबळे पटकन बाहेर आला आणि वालावलकरांनी त्याला आपल्या सहाय्यकांच्या मदतीने आपल्या गाडीत टाकले आणि त्यांची जीप शिवडीच्या रोखाने धावू लागली. इथे कांबळेची उचलबांगडी होताच कांबळेच्या घरात गोंधळ निर्माण झाला. पण या गोंधळाशी वालावलकरांना काही घेणं देणं नव्हतं. त्यांना या गुन्ह्यातील एक संशयित आरोपी आपोआप सापडला होता. आता फक्त प्रश्न असा होता की या गुन्ह्यात कांबळेचा हात खरोखरच असेल का? वालावलकरांनी जीपमध्येच कांबळेला चांगले धारेवर धरले होते आणि कांबळेच्या घरातील सत्यनारायणाची वालावलकरांवर जणू कृपा होऊन कांबळेने आपला गुन्हा वालावलकरांजवळ जीपमध्येच कबूल करून टाकला. परंतु कांबळेंनी आपल्या गुन्ह्याची कबुली दिली म्हणून काही प्रकरण संपणार नव्हतं. कांबळेचे इतर साथीदार आणि चोरीस गेलेला माल वालावलकरांना ताबडतोब परत मिळवायचा होता. चोरण्यात आलेला सर्व माल जे जे हॉस्पिटल समोरील शेरिये बाग कंपाऊंड मध्ये एका पत्राशेडमध्ये ठेवण्यात आला आहे आणि आज रात्री तिथे सर्वजण जमणार आहेत हे कांबळेंकडून वालावलकरला समजले आणि वालावलकरांनी वेगानं आपली जीप जे जे हॉस्पिटल पाशी आली तोपर्यंत रात्रीचे 8 वाजले होते. शेरियर बाग कंपाऊंडमध्ये ज्या पत्राशेडमध्ये हा सर्व माल ठेवण्यात आला होता ती पत्राशेड कांबळेंनी वालावलकरांना दाखवताच त्यांनी कांबळेला आपल्या साथीदारास मोठ्यानं हाक मारण्यास सांगितले. त्याप्रमाणे कांबळेंनी त्या पत्राशेडचे दार ठोकले आणि जोसेफ अशी मोठ्या स्वरात हाक मारली. तोपर्यंत वालावलकर आणि त्यांचे सहाय्यक दार उघडले जाताच मुसंडी मारण्यास सज्ज होते.
ते फक्त पाहत होते की दार कधी उघडले जाते ते. कांबळेंनी हाक मारताच थोड्याच वेळात त्या पत्राशेडचे दार अर्धवट उघडले गेले. त्याबरोबर वालावलकरांनी आपल्या सहाय्यकांना इशारा दिला आणि कांबळेला पुढे घालून ते वेगाने आत शिरले. त्यांच्या पाठोपाठ त्यांचे सहाय्यकही आत घुसले. काय होतं हे लक्षात येण्यापूर्वीच वालावलकरांनी त्या पत्राशेडमध्ये एकूण 5 जणांची धरपकड केली. हे पाचही जण रंगाचे डबे फोडून पाहत होते, परंतु बाहेर पोलीस पार्टी येऊन धडकली आहे आणि थोड्याच वेळात आपली पण गठडी आवळली जाणार आहे याची त्यांना कल्पना नव्हती. वालावलकरांनी ज्या 5 जणांची धरपकड केली होती त्यांची नावं होती जोसेफ, अली अब्दुल रहमान, मोहम्मद कुंजू, अब्दुल हमीद आणि विल्यम टोनी. हे पाचही जण कांबळेचे साथीदार होते आणि याच आपल्या साथीदारांच्या मदतीने कांबळेने शहांचे गोदाम फोडले होते. ज्या पत्राशेडमध्ये वालावलकर अचानक घुसले होते त्याच शेडमध्ये शहांच्या गोदाममधून चोरलेला सर्वच्या सर्व माल तसाच होता. या टोळीने त्या मालाची काही विल्हेवाट लावण्यापूर्वीच वालावलकरांनी माल हस्तगत केला होता. हा माल हाती पडताच वालावलकरांनी जागच्या जागी पंचनामा केला व माल जप्त करून आरोपींना ताब्यात घेऊन ते पोलीस स्टेशनला आले. श्री शहा यांनी सकाळी 10 वाजता आपल्या गोदामात झालेल्या चोरीची तक्रार शिवडी पोलीस स्टेशनमध्ये नोंदवली होती आणि ही तक्रार नोंदवल्यानंतर वालावलकरांनी आपल्या सहाय्यकांसह सतत धावपळ करून 12 तासात चोरीस गेलेला सर्व माल तर परत मिळवला होताच, शिवाय या गुन्ह्यातील सर्व आरोपी देखील पकडले होते. रात्री 11 वाजता वालावलकर जेव्हा आपल्या पोलीस स्टेशनमध्ये पोहोचले तेव्हा डेप्युटी इन्स्पेक्टर देसाई त्यांची वाटच पाहत होते. वालावलकर पोलीस स्टेशनमध्ये येताच देसाईंचे लक्ष सहज म्हणून वालावलकरांच्या कपाळाकडे गेले आणि कपाळाला पूजेचा काळा ठिपका पाहता देसाई गमतीने म्हणाले, काय वालावलकर, एन्क्वायरी करता करता पूजेला पण जाऊन आलात की काय? होय साहेब, ही सत्यनारायणाचीच कृपा आहे. आरोपीच्या घरीच पूजेला गेलो होतो, वालावलकर हसत म्हणाले आणि ते आपल्या केबिनमध्ये शिरले.